मित्रांनो, महाभारताचे कुरुक्षेत्र या ठिकाणी झालेले युद्ध तर आपल्याला ज्ञातच असेल. याच युद्धातील एक छोटासा प्रसंग आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे. कौरव व पांडव यांचे युद्ध कुरुक्षेत्र या ठिकाणी सुरू होते. युद्धात काय व कसे घडेल हे सांगता येणे कोणालाच शक्य नव्हते. रणभूमीवर रक्तामांसाचा चिखल झाला होता. अशा वेळी दोन महातारे आकाशातून निखळून पडताना आकाशातच एक दुसऱ्यांवर आदळावे असे महाभयानक हल्ले कर्ण व अर्जुन एकमेकांवर करत होते. तरीही कर्णाचा पराक्रम व कर्णाचे युद्ध कौशल्य हे अर्जुनापेक्षा थोडे जास्तच आहे हे युद्धातही दिसून येत होते. अरे, परंतु कर्णाला त्याचे नशीब आडवे आले आणि कर्णाच्या रथाचे डावे चक्र जमिनीमध्ये धसले गेले. अंगराज, अंगराज, रथ हालत नाही, डावं चक्र जमिनीला गेलंय. अंगराज कर्णाचा सारथी शल्य भयभीत स्वरात ओरडला, माद्रेया, घाबरू नकोस, मी रथचक्र बाहेर खेचण्याचा प्रयत्न करतो, तू शांत राहा. असे म्हणत कर्ण रथातून खाली उतरला. त्याने आपल्या हातातील धनुष्य खाली ठेवला आणि आपल्या पूर्ण शक्तीनिशी रथचक्र उचलण्याचा प्रयत्न करू लागला. आणि तोच एक क्षण कृष्णाच्या आज्ञेने अर्जुनाने अंजली बाण बाहेर काढला व सरकन कर्णावर सोडला आणि त्या बाणाने क्षणार्धातच आपले कार्य पूर्ण केले व महारथी कर्ण चिखलात कोसळला. कर्णाचा पुत्र चित्रसेन धावतच त्याच्या जवळ आला. आता मात्र कर्ण मरणासन्न अवस्थेत पडलेला होता. आणि तेवढ्यात तेवढ्यात काय झालं? अरे, कोणी दानवीर या धर्तीवर शिल्लक आहे काय? माझा पुत्र या युद्धात कामी आला, त्याचे अंत्यसंस्कार करण्यासाठी माझ्याजवळ धन नाही. कोणी दानवीर या धर्तीवर शिल्लक आहे काय? त्या वृद्धाचे ते बोल युद्धभूमीवरील वातावरण चिरत गेले. अहो, त्या वृद्धाने युद्धात कामी आलेल्या आपल्या पुत्राचे प्रेत शोधून काढले होते, परंतु त्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्याएवढे धनही त्याच्याजवळ नव्हते. त्यामुळे तो प्रत्येक जखमी योद्ध्याकडे जाऊन आपले सुरकुतलेले हात पसरत होता. मरणासन्न अवस्थेत असतानाही कर्णाने आपल्या पुत्राला हाक मारली, चित्रसेन, चित्रसेन, अरे कोणी याचक. चित्रसेन धावतच त्या वृद्धाजवळ गेला. त्याने त्याचा हात धरून त्याला आपल्या पित्यासमोर आणून उभे केले. कर्ण म्हणाला, बोला बोला ब्रह्मवर, आज्ञा.
कर्णाची ती झालेली अवस्था पाहून तो वृद्ध आपल्या पुत्र निधनाचे दुःख देखील विसरलेला होता. त्याने यापूर्वीही खूप वेळा कर्णाकडून दान घेतले होते आणि आता मरणासन्न अवस्थेत तो कर्णाकडून अजून काय मागणार होता? तो म्हणाला, काही नाही, काही नाही अंगराज, काही नाही. तेवढ्यात तेवढ्यात भगवान कृष्ण तेथे आले. ते म्हणाले, अंगराजा, अरे या वृद्धाजवळ युद्धात कामी आलेल्या त्याच्या पुत्राचे अंत्यसंस्कार करण्याएवढे धनही नाही. त्यासाठी तो कुठला तरी दानवीर शोधतोय, दानवीर. अंगराजा, तो तुझ्याकडे आलाय. हे शब्द कानावर पडताच कर्ण विचारात पडला. आपण या वृद्धाला काय दान देऊ शकतो याचा तो विचार करू लागला. एक पिता आपल्या पुत्राच्या अंत्यसंस्कारासाठी धन मागण्यासाठी माझ्याकडे आलाय, मी त्याला काय देऊ शकतो याचा तो विचार करू लागला. एवढ्यात एवढ्यात कुठल्या तरी विचाराने त्याचे डोळे चमकले. तो म्हणाला, चित्रसेना, एक पाषाण घेऊन ये. चित्रसेन विचारात पडला. पाषाण का मागितला असावा याचा तो विचार करू लागला. परंतु आज्ञा येताच तो लगबगीने जाऊन एक पाषाण घेऊन आला व कर्ण पुन्हा म्हणाला, चित्रसेन, या पाषाणाने माझ्या मुखातील सोनेरी दात पाडून त्या वृद्धाला दे. पित्याची ही आज्ञा ऐकताच चित्रसेन उभ्या उभ्याच थरथरू लागला. त्याला दरदरून घाम फुटला. अहो, त्याचे आपल्या पित्यावर नितांत प्रेम होते आणि या शेवटच्या क्षणात आपल्या पित्याच्या पायावर फुलं व्हायची सोडून प्रत्यक्ष त्यांचे दात पाडायचे या विचारानेच त्याचे अंग थरथरायला लागले होते. चित्रसेना, तुला एका पित्याची नाही तर कुरूंच्या सेनापतीची आज्ञा आहे. हे शब्द कानावर पडताच अंगावर वीज कोसळल्यासारखा चित्रसेन पुढे सरकला. त्याने आपल्या हातातील पाषाण उंचावला आणि कित्येकांनी आपले डोळे मिटून घेतले. कुठल्याही युद्धभूमीवर साकारले गेले नसेल असे सत्य कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर साकार होत होते. खाड खाड दोन आवाज कुरुक्षेत्राच्या भूमीवर विरून गेले आणि त्या दानवीराचे सुंदर सोनेरी दात निखळून पडले. कर्णाने मोठ्या कष्टाने ते दात हातात घेतले. याचका, हे रक्तमय दात मी कसे तुझ्या पवित्र हातांवर ठेवू? हे दान पवित्र मानले जाणार नाही, असे म्हणून असहाय्य होऊन कर्णाच्या डोळ्यातून अश्रू पाझरू लागले. त्या पाझरणाऱ्या अश्रूंमध्ये त्याने ते रक्तमय दात धरले. आता मात्र त्या दातांवरील रक्त अश्रूंमध्ये मिसळून गेले होते.
दात शुद्ध झाले. आपल्या हातातील अर्धवट तुटलेल्या निशिगंधाच्या माळेमधून एक निशिगंधाचे काढून त्याने त्या दातांवर ठेवले. ते दान आपल्या भव्य कपाळाला लावून त्याने हसत हसत आपला हात उंचावला, ते त्या याचकाला दान देण्यासाठी. आता मात्र ते दान पूर्ण विधीनुसार संपूर्ण झाले होते. प्रेक्षक हो, या पृथ्वी तलावर कित्येकांनी दान केले असेल, परंतु मरणाच्या दारातील एवढे चित्त थरारक व एकनिष्ठ दान केले ते केवळ आणि केवळ कर्णानेच. प्रेक्षक हो, मला उद्बोधित करणारी ही कर्णाची कथा मी जेव्हा जेव्हा सांगते तेव्हा तेव्हा त्या दानवीर कर्णाला वंदन करते व म्हणते, हे दानवीर कर्णा, मलाही दान करण्याची बुद्धी दे. प्रेक्षक हो, आपण कर्णासारखे दानवीर नाही, परंतु यथाशक्य समयदान, नेत्रदान, रक्तदान, श्रमदान, अन्नदान करू शकतो तर करूया. जय दानवीर कर्ण, जय भारत. धन्यवाद.
हॅलो, अगदी बरोबर.